नमस्कार मैत्रिणींनो, सीक्रेट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे तुरीच्या डाळीचे वरण. त्यासाठी इथे मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे आणि साधारण दीडशे ग्रॅम तुरीची डाळ मी कुकरला दोन ते तीन शिट्ट्या लावून हे चमच्याच्या साहाय्याने ही अशी घोटून घेतलेली आहे. कुकरला तीन शिट्ट्यामध्ये तुरीची डाळ शिजून जाते. तर चला मग आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी साधारण इथे दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, सात ते आठ पानं कढीपत्त्याची आणि इथे सात ते आठ लसूण लसूण ठेचून घेतलेले आहेत लसणाच्या पाकळ्या. आता यामध्ये मैत्रिणींनो दोन मिरच्या मी उभ्या कापून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या. त्या लसणाबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायच्या. तर साधारण एक टोमॅटो मी कापून घेतलेला आहे, तो फोडणीला घालून घ्यायचा आणि तो ह्या लसूण मिरची बरोबर थोडं एक मिनिटभर भाजून घ्यायचा. थोडा टोमॅटो नरम होऊ द्या मैत्रिणींनो. टोमॅटो नरम झालाय, त्यामध्ये आता एक साधारण छोटा अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. आता याच्यामध्ये डाळ सोडायची. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि वरून थोडी कोथिंबीर कोथिंबीर घालून घ्यायची आणि ह्या डाळीला छान अशी उकळ येऊ द्यायची. बारीक गॅसवर ह्या डाळीला छानपैकी उकळी येऊ द्यायची.
तयार आहे मैत्रिणींनो आपले तुरीच्या डाळीचं वरण. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.